नमस्कार, मी सुरेश वाणी, आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल पुढ्यात आहे. आंबेगाव तालुक्यामधलं राजकारण तुम्ही आम्ही सगळे पाहतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघाची महायुतीची उमेदवारी अद्याप ठरत नाही. शिवाजीराव आढळराव कुठल्या चिन्हावर लढणार, धनुष्यबाण खाली ठेवणार, हातात घड्याळ बांधणार का काय करणार, आणि ही शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळते का शिवसेनेला मिळते याबाबतची उलटसुलट चर्चा होते. काल शिवाजीराव आढळराव यांच्या निवासस्थानी बैठक झाली. आढळरावांनी शिवसैनिकांचं मत जाणून घेतलं. सगळ्या शिवसैनिकांनी सांगितलं की मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे आणि दादा तुम्हाला खासदार व्हायचं असेल तर हातामध्ये घड्याळ बांधा, परंतु खासदार व्हाच, असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. आंबेगावच्या मतदारांचं काय म्हणणं आहे हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. पाहूया ही सगळी मंडळी काय म्हणतात ते. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पुढे आहे, म्हणजे लोकसभेची निवडणूक सगळीकडेच सुरू होणार आहे. साधारण दहा बारा तारखेला कदाचित आचारसंहिता लागेल. शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी अद्यापही फायनल होत नाही. महायुतीची आघाडीची अमोल कोल्हे पुन्हा उमेदवार असू शकतात, नवे नवे तशी घोषणा झालेली आहे. कसं पाहता तुम्ही, शिवाजीराव आढळराव जर उभे राहिले घड्याळाकडून तर काय होईल आणि शिवसेनेकडनं उभे राहिले तर काय चित्र पाहायला मिळेल?
तर राष्ट्र शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी पक्षामध्ये येतात का शिवसेनेतच राहतात हा त्यांचा अजून निर्णय झालेला दिसत नाहीये. परंतु आमचे नेते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे जे ठरवतील, हे जे उमेदवार देतील त्यांच्या पाठीमागं आंबेगावची जनता शंभर टक्के उभी राहील. आणि राहिला विषय अमोल कोल्हेंचा, तर अमोल कोल्हे हे मागील चार वर्षात कुठं सक्रिय दिसत नव्हते. त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारची कामं या ठिकाणी झाली नाही. म्हणजे एक वेळ अशी आली होती की लोकांनी अमोल कोल्हे दाखवा आणि हजार रुपये मिळवा अशी वेळ आली होती लोकांवर. परंतु आता या पाच सहा महिन्यात ते सक्रिय झालेले आहेत. परंतु आढळराव दादा खासदार नसताना सुद्धा मागील पाच वर्षात त्यांनी जनसंपर्क आपला कायम ठेवलेला आहे आणि जिल्हा नियोजन समितीवर त्यांची निवड झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक गावोगावी जसं त्यांना शक्य होईल तेवढा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं जनता त्यांच्या पाठीमागे उभे राहील.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर जे काही राजकारण आपण पाहतो, समजा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे अजित पवारांसोबत गेले असते, वळसे साहेबांसोबत असते, तुम्ही असं म्हणाले असते हजार रुपये मिळवून खासदार कोल्हे दाखवा?
हो, शंभर टक्के म्हणालो असतो. कारण कसं आहे, कोल्हे साहेबांनी कामच केलं नाही. इथं पक्ष हा विषय नाहीये, परंतु खासदार म्हणून कोल्हे साहेबांनी या ठिकाणी त्यांचं काम काही दिसत नाहीये.
तसं पाहिलं तर दादांनी या ठिकाणी कामं भरपूर केलेली आहे. म्हणजे समाजाला विकास कामं पाहिजेत. लोकांना पक्ष नेते याच्यापेक्षा आमच्यासाठी काम कोण करतंय हे महत्त्वाचं असतं. त्यामुळं दादांच्या पाठीमागे जनता उभी राहील.
शरद पवार एक बुजुर्ग नेतृत्व, त्यांनी अनेक वर्ष राजकारणामध्ये त्यांचं आयुष्य तसं पणाला लावलं. राष्ट्रवादी काँग्रेसची फाटाफूट आपण पाहिली, ती सगळी मंडळी त्यांना सोडून गेली. दिलीप वळसे पाटील त्यांचे मानसपुत्र मानले जायचे, ते सुद्धा सोडून गेले. अनेक कार्यकर्त्यांना हे जिव्हारी लागलेलं आहे. वळसे पाटलांची ही भूमिका योग्य की अयोग्य?
साहेबांनी घेतलेला हा निर्णय अत्यंत विचार करूनच घेतला असेल आणि तो समाजाच्या हिताचाच निर्णय आहे. कारण विकास हा फार महत्त्वाचा असतो आणि आंबेगाव तालुक्याचा विकास आजपर्यंत साहेबांनीच केला आहे आणि तो विकासाला कुठेतरी खंड पडू नये आणि तालुक्याचा विकास पुढे चालू राहावा म्हणून हा साहेबांनी जनतेच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे.
साहेबांचं जर एवढं काम चांगलं आहे तर अनेक कार्यकर्ते वळसे साहेबांना सोडून गेले, काही परत आले परत गेले, हा भाग वेगळा. परंतु सध्या एक नाव पुढे येतं ते म्हणजे भीमाशंकर कारखान्याचे माजी अध्यक्ष, तुमचे आंबेगाव बाजार समिती मंचर बाजार समितीचे माजी सभापती देवदत्त निकम यांचं. लोक असं पण म्हणतात की बाबा देवदत्त निकम यांना साहेबांनी काय कमी केलं, तर काहीच कमी केलं नाही. देवदत्त निकम असं म्हणतात मी काय वळसे पाटलांना सोडून गेलो नाही, वळसे पाटील पवार साहेबांना सोडून गेले. देवदत्त निकम यांची ही नौटंकी आहे का का वास्तव काय?
ते देवदत्त निकम वळसे पाटील साहेबांना सोडून गेल्यानंतर त्याचा काय परिणाम या ठिकाणी मतदानावर किंवा साहेबांच्या कुठल्या याच्यावर होणार नाही. साहेबांनी जे तालुक्यामध्ये विकास
आज प्रत्येक गावामध्ये देवदत्त निकम यांना सर्वसामान्य माणसं डोक्यावर घेतात.
नाही, असं ही परिस्थिती नाहीये वाणी साहेब, तुम्ही चुकीचं सांगताय. प्रत्येक गावामध्ये त्यांच्या आजूबाजूची, नागापूरच्या आजूबाजूची दोन तीन गावं सोडली तर बाकीच्या गावामध्ये काय अशी काही परिस्थिती नाहीये.
मी आता काल साकोऱ्याला पाहिलं, तिथला एक कार्यकर्ता स्पष्टपणे बोलला की मी वळसे पाटलांचाच कार्यकर्ता आहे, ते माझे गुरु आहेत, परंतु आमच्या रस्त्याचं काम झालं नाही, आम्ही त्यांच्या सोबत राहणार नाही. आढळराव बाजूच्या गावचे आहेत तरी त्यांच्या सोबत राहणार नाही, आम्ही कोल्हेंनाच मतदान करू. जे छोटे छोटे कार्यकर्ते आहेत ज्यांच्यापर्यंत कदाचित तुम्ही पोचत नसाल, सर्वसामान्यांची प्रतिक्रिया देवदत्त निकम यांच्या बाजूने आहे.
सर्वसामान्यांची प्रतिक्रिया देवदत्तच्या निकमांच्या बाजूने आहे असं तुम्ही म्हणताय, परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार वळसे पाटील साहेबांच्याच बाजूने उभी राहणार आहे. कारण साहेबांनी जो तालुक्यामध्ये विकास केलाय, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास केलाय. एखादा रस्ता राहिला असेल, काही अडचणी असतील त्या रस्त्याच्या संदर्भात म्हणून एखादा रस्ता राहिला असेल, परंतु आज प्रत्येक गावागावात डांबरी रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि साहेबांनी विकास जो केला आहे, साहेब सोडून कोणी केलेला नाही तालुक्यात. देवदत्त निकमांना जरी ताकद मिळाली होती ही केवळ दिलीप वळसे पाटील साहेबांमुळे मिळाली होती. ते जरी सांगत असले माझ्या एका फोनवर काम होत होतं, मी हे करत होतो, ते करत होतो, साहेबांनी तशा प्रकारचे अधिकार तुम्हाला दिले होते. अधिकाऱ्यांना समोरच्या सांगितलं होतं का देवदत्त निकमचा फोन म्हणजे माझा फोन असं समजा आणि कामं करा.
देवदत्त निकम यांच्यामध्ये गुणवत्ता होती, तुम्ही देवदत्त निकम यांनाच का निवडलं?
गुणवत्ता माझ्यामध्ये पण आहे. आज जर साहेबांनी मला ताकद केली तर त्यांच्यापेक्षा चांगलं काम मी पण करू शकतो. आज ते एका दिवसात डीपी बसवत होते तर आज मी सुद्धा आम्ही सुद्धा एका दिवसात गेलेली डीपी एका दिवसात बसवतो. देवदत्त निकमांनी काय फार मोठी काही कामं केलेली नाही. आजही आम्हाला कम पदावर कुठं बसवलं तर आजही आम्ही तहसीलदार असू, प्रांत असू, कृषी विभाग असू, पंचायत समिती असू, यांच्या मार्फत, जिल्हा परिषदेमार्फत लोकांची समस्या आम्ही पण सॉल्व्ह करू शकतो ना. पदावर कोणी बसलं तर त्याला अधिकार मिळतात, त्या अधिकाराच्या मार्फत जनतेची कामं होतात. ती कामं त्यांच्या मिळालेल्या पदामुळे झाली, त्यांच्या वैयक्तिक नावामुळे झालेली नाही.
बाजार समिती अतिशय उत्कृष्टपणे चालवली, महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आणली असं पण देवदत्त निकम सांगतात.
बाजार समिती ही नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी चालते आणि साहेबांचं या संस्थांवर पूर्ण बारीक लक्ष असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या बाजार समित्यांचा कारभार चालतो. त्याच्यामुळं देवदत्त निकमांनी बाजार समिती खूप चांगली चालवली असं होत नाही, तर नामदार साहेबांचं त्या ठिकाणी लक्ष असल्यामुळे बाजार समिती आजही चांगली चाललेली आहे. जरी देवदत्त निकम आज सभापती नाहीत किंवा पाठीमागे नव्हते तरी बाजार समितीचा कारभार हा चांगलाच चाललेला आहे.
मागच्या लोकसभा निवडणुकीला आपण पाहिलं, आढळरावांना पाडा, कोल्हेंना विजय करा असं सगळी मंडळी तुम्ही सांगत असाल, तर तुम्ही असाल का मला माहित नाही. आता पुन्हा त्याच लोकांना, नेत्यांना जर आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर आढळरावांना विजय करा आणि कोल्हेंना पाडा असं म्हणावं लागणार आहे. कसं पाहता राजकारण कुठे चाललंय?
हे सद्यस्थितीला महायुतीचे उमेदवार जे कोणी असतील ते विजयी होतील, कारण जनता ही मोदींच्या बाजूने, मोदींच्या विचाराच्या बाजूने झुकलेली आहे आणि त्यामुळे महायुतीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होईल. मग ते आढळराव पाटील असतील किंवा अन्य कोणी उमेदवार जो असेल त्याला जनता विजयी करेल.
पवार साहेबांची जी सभा झाली त्या सभेला ते जे काही बोलले, म्हणजे वळसे साहेबांना त्यांनी अप्रत्यक्षपणे टीका पण केली, अनेक महत्वाची त्यांना मंत्रिपद दिली, तुम्हाला त्यांना अध्यक्ष सभापती केलं, मग एवढं सगळं दिलं असतानाही वळसे पाटलांनी असं वागायला नको होतं असंही ते म्हणाले.
पवार साहेब हे मोठे नेते आहेत आणि आपल्या सर्वांचं आदरस्थान आहे. तर पवार साहेब काय बोललेत त्याच्यावरती मी बोलणार नाही, पण परंतु एक स्वतःचा पुतण्या आपल्याला सोडून जातो याच्या मागे सुद्धा काहीतरी कारण असू शकतं. त्याच्यामुळं दिलीप वळसे पाटील साहेब असू किंवा अजितदादा असू, हे काय दोघे गेले नाही. चाळीस आमदार ज्यावेळेस एका बाजूला जातात त्याच्यामध्ये काहीतरी कारण असू शकतं.
आपण पाहतोय एक सर्वसामान्य कार्यकर्ते कसं महत्वाचं आणि मोजकं बोलतायत. ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते त्यावेळेस कार्यकर्ता स्पष्टपणे बोलतो. पवार साहेबांचे पुतणे म्हणजे अजित पवार आपल्या पुतण्याला सांभाळता आलं नाही, मग वळसे पाटीलांना नावं ठेवणं उचित नाही. त्याचबरोबर एकटे वळसे पाटील गेले नाहीत तर चाळीस आमदार सोबत गेलेत, असं सर्वसामान्य कार्यकर्ते आता बोलू लागलेले आहेत. पवार साहेब, तुमच्याबद्दल सगळ्यांनाच आदर आहे, पण कुठंतरी धूर निघतो म्हणजे खाली आग आहे, काहीतरी घडलंय म्हणून हे सगळं बिघडलंय असं चित्र आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.